काय पाहिजे?
तिखट वरण करतो.
हं?
तिखट वरण.
झालं का? झालं?
झालं बी.
हं, कर लवकर, मला जायचं आहे. हे कोणासोबत आली मोठी? हा, कोणासोबत आली आहे?
हा.
कोणासोबत आली आहे?
एकटीच आली.
कोणी यायला सांगितलं तुले? हा, काय इकडे बाय, कोण सांगितले आले? हं?
ह्या कुकरामध्ये शिजते भात, हे लावून देतं का दादा?
हं? हं.
थोडं हे घे, लावून दे मग. वरण भात शिजते.
हे कोणासोबत आली?
आणि एकटीच आली, एकटीच आली आणि बसली.
देऊ काय का? हो.
हा.
कोणी यायला सांगितलं तुले?
जाऊ दे ना.
कोणी यायला सांगितलं तुले? शाळेत गेलती काय? हा, कोणत्या शाळेत गेलती तू? हा, इकडे बाय, कोणत्या शाळेत गेलती? हा.
गॅस जा गॅस जाते.
हम्म. जाणार का तो गॅस आता? गेलाच समज तू गॅस.
करू का ग?
हं. ठेवून काही फायदा आहे का? पण तो गॅसच जाणार आहे. हं? आलता ते पोरगं?
नाही आलं का गा? चुलीवर घेऊन चल आता, काय करू? पोळी जळी थोडी.
तर मंडळी, मग गॅस गॅप तिची देतो बत्ती चांगली मोठी. हट हो बी. हं?
दादा, हे आणले.
काय आणू?
हो, गंज. चुलीवर.
तर गॅस सिलेंडर झालाय खतम. आता पटकन सिलेंडर आणायला जावं लागते लवकर, अर्जंट. काय होय? हं? तो आता तो बंद स्वयंपाक चुलीवर.
का पाणी तपात आहे काय?
संपलं.
मग तू काय पेट्रोल ते?
आता रांधू नाही का काय?
नाही, हे मग हे काढ ना मग खाली.
रांधू.
हं? आंघोळ करून घ्या तुम्ही आंघोळ. तर गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ. शेवटी गॅस गेलाच.